शहापूर तालुका कुणबी समाज संघाच्या इमारतीचे दहा मे रोजी सकाळी दहा वाजता होणार उद्घाटन.
उद्या सर्व कुणबी समाजाला एक अभिमान वाटेल अशी इमारत शहापूर सिटीमध्ये उभी आहे आणि यासाठी कुणबी समाज उन्नत मंडळाचे अध्यक्ष, कार्य कार्यकारी अध्यक्ष, विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष, सर्व संचालक आणि या ठिकाणी इमारत काम उभी करत असताना ज्या ज्या लोकांनी सहकार्य केलं या सर्वांना धन्यवाद जेवढे जेवढे द्यावेत तेवढे कमी पडतील, कारण हे कॉर्पोरेट क्षेत्रातील लोक सी ओ पदावर असलेले कुडव साहेब आज समाजासाठी तन मन धनाने आणि त्यांचे सहकारी ज्या पद्धतीने त्यांनी काम केलेलं आहे खरोखर त्यामुळेच ही आपल्याला वास्तू आज उभी दिसत आहे. त्याचं कारण मुख्य आहे साहेब की साहेब ज्या ठिकाणी बँकेमध्ये काम केलं आणि तीच टीम साहेबांच्या या कामामध्ये त्यांना सहकार्य करण्यासाठी मिळाली, त्यामुळेच हे काम निश्चितपणे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व संचालकांच्या सहकार्याने एवढी चांगली वास्तू या ठिकाणी उभी राहिलेली आहे. एक कुणबी समाजाला अभिमान वाटावा अशी वास्तू या ठिकाणी उभी होते. उद्या त्याचं उद्घाटन होत आहे. मी सर्व कुणबी समाजातील सर्व बंधू भगिनींना, संचालक मंडळ आणि समाज बांधवांना विनंती करेल का हा कार्यक्रम पाहण्यासाठी आपण सर्वांनी आवर्जून उपस्थित राहून शुभेच्छा द्याव्यात, अशा प्रकारचं तालुका विश्वस्त मंडळाचा उपाध्यक्ष म्हणून मी आपल्याला विनंती करतो. जय हिंद, जय भारत.
नमस्कार. शहापूर तालुका कुणबी समाज संघ तालुका शहापूर यांची देखणी इमारत शहापूरमध्ये तालुक्याच्या ठिकाणी उभी राहिलेली आहे. या भव्य दिव्य अशा इमारतीचा उद्घाटन सोहळा शनिवार दिनांक दहा पाच दोन हजार पंचवीस रोजी मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी पार पडणार आहे. या कार्यक्रमासाठी टाकेश्वर मठाचे मठाधिपती परमपूज्य फुलनाथजी महाराज उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर किसनरावजी कथोरे, आमदार मुरबाड विधानसभा, त्याचप्रमाणे तथा अध्यक्ष इतर मागास वर्ग कल्याण समिती महाराष्ट्र राज्य या दोघांच्या हस्ते हा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याचबरोबर प्रमुख अतिथी म्हणून मुरबाड तालुका मतदारसंघाचे माजी आमदार आदरणीय रोटीराम भाऊ पवार, त्याचबरोबर विश्वनाथजी पाटील, सेनाप्रमुख कुणबी कुणबी सेनाप्रमुख महाराष्ट्र राज्य, ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष आदरणीय राजेंद्र पाटील साहेब या उद्घाटन सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहणार आहे.
कुणबी समाज संघाचे विश्वस्त मंडळ व कार्यकारी मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि संचालक सदस्य यांच्या मदतीने ही इमारत या ठिकाणी उभी राहिली आहे. त्याचबरोबर या इमारतीसाठी देणगी देणारे सर्व सभासद, हितचिंतक, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी सढळ हस्ते मदत करणारे, म्हणजे ज्यामध्ये दोन लाख एकावन्न हजार देणारे जवळजवळ अठ्ठावीस समाज बांधवांनी दोन लाख एकावन्न हजार दिलेले आहेत. त्यामध्ये दहा लाख दहा संचालकांचा समावेश आहे. त्याचबरोबर एक लाख रुपये देणगी देणारे दहा सभासद, एकावन्न हजार देणगी देणारे एकावन्न सभासद आणि त्याचबरोबर अकरा हजार देणगी देणारे दोनशे चौऱ्याहत्तर सभासद. या माध्यमातून या ठिकाणी दीड कोटीपेक्षा जास्त निधी या ठिकाणी जमलेला आहे आणि त्या माध्यमातून या ठिकाणी ही इमारत उभी राहिलेली आहे. आपल्या सर्व समाज बांधव जवळजवळ पंधराशे आपले सभासद आहेत, देणगीदार सभासद व सर्व कुणबी भावांना या ठिकाणी विनंती करण्यात येते की आपण या उद्घाटन सोहळ्यासाठी उद्या म्हणजे शनिवार दिनांक दहा पाच पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता उपस्थित राहावे अशा प्रकारची विनंती आमच्या विश्वस्त मंडळा व कार्यकारी मंडळाच्या सर्व पदाधिकारी व संचालक सदस्यांच्या या ठिकाणी मी करतो. त्याचबरोबर या कार्यक्रमामध्ये आपल्या दिनदर्शिका प्रमुख योगेशजी हजारे हे आपल्या समाजसंघाचे प्रवक्ते आहेत आणि ते सर्व प्रसिद्धीचं काम या ठिकाणी करतात. त्यांच्या माध्यमातून ही प्रसिद्धी होत आहे. त्यांच्या ठाणे वार्ता या प्रिंट रेडियस मी या समाज संघाच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो.
अ, समाज संघाच्या इमारतीमध्ये क- किती गाळे आणि किती काय काय आहे?
ही जी समाज संघाची इमारत आहे जी प्लस फोर आहे. खाली सहा व्यापारी गाळे आहेत. प्रत्येक मजल्यावर आठ ऑफिसेस आहेत, अशी चोवीस ऑफिस आहेत आणि चौथ्या मजल्यावर सभागृह आहे. त्या सभागृहाची कॅपॅसिटी अडीचशे लोकांची आहे आणि आतापर्यंत सर्व समाज बांधवांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केल्याने या सर्व गाळे आणि ऑफिसेस वितरित झाले आहेत. त्या माध्यमातून आपल्याला जवळ तेवीस लाखाची डिपॉझिट आणि सव्वा लाखाचं भाडं दर महिन्याला या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. त्या माध्यमातून ज्या इमारतीचे जे हा मेंटेनन्स या इमारतीचा मेंटेनन्स त्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे आणि भविष्यकाळामध्ये मग विद्यार्थ्यांच्या वसतिगृह असेल, विद्यार्थ्यांचे एम पी एस सीचे मार्गदर्शन शिबिर असेल, शेतकऱ्यांचे मार्गदर्शन शिबिर असेल, गुरुद्रोण संवाद असेल, यासाठी जो खर्च येईल तो या उत्पन्नातून त्या ठिकाणी केला जाईल आणि विनामूल्य स्व शिक्षण आपल्या सर्व समाज बांधवांना या ठिकाणी दिले. त्याचबरोबर सर्व समाजातील शेतकरी आणि सर्व समाजातील विद्यार्थ्यांना या वास्तूचा या ठिकाणी उपयोग होणार आहे. तशी घटनेमध्ये आपण दुरुस्ती केलेली आहे.
आपल्या कारकिर्दीत, अध्यक्ष म्हणून आपल्या कारकिर्दीत ही इमारत होत आहे, काय सांगाल?
ज्यावेळेला अध्यक्षपदाचा कार्यभार स्वीकारला त्यावेळेला आपल्याकडे तेवीस लाख फक्त निधी शिल्लक होता. आज अखेर दोन कोटीच्या दरम्यानमध्ये शिल्लक निधी या ठिकाणी उभारला गेलेला आहे. म्हणजे पावणे दोन कोटीचा निधी या सात वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्याला समाज बांधवाकडून मिळालेला आहे. म्हणजे समाज बांधवाकडून चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळाला, चांगल्या प्रकारची देणगी या ठिकाणी मिळाली. ज्यांना ज्यांना आम्ही विनंती केली त्यांनी प्रत्येकाने देणगी दिली, कोणी देणगी नाकारलेली नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणात निधी या ठिकाणी निर्माण झाला. सगळ्यांनी कमिटीवर व अध्यक्षावर विश्वास दाखवला आणि त्या विश्वासाच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निधी या ठिकाणी जमा झालेला आपल्याला दिसून येतो.
उद्याच्या कार्यक्रमासंदर्भात तुम्ही संचालक मंडळाला काय आवाहन करा?
तर आपल्या विश्वस्त मंडळ आणि कार्यकारी मंडळ म्हणजे विश कार्यकारी मंडळाचे एकावन्न सदस्य आणि विश्वस्त मंडळाचे अकरा सभासद हे सर्व यजमानाच्या भूमिकेमध्ये आहेत. जे आपले समाज बांधव या कार्यक्रमाला उपस्थित राहतील, जे पाहुणे उपस्थित राहतील, त्यांचं स्वागत करण्याचं, त्यांचं व्यवस्था करण्याची संपूर्ण जबाबदारी या संचालक सदस्यांनी स्वीकारलेली आहे. आणि मी संचालक सदस्यांना पुन्हा आवाहन करतो, विनंती करतो की त्याने या कार्यक्रमामध्ये आपला संपूर्ण सहभाग नोंदवून हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मदत करावी, अशा प्रकारची विनंती या ठिकाणी मी सर्व संचालक सदस्यांना करतो.